ग्रामीण भागात मकर संक्रांतीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. रणछोडदास मंगल कार्यालयात मकर संक्रांतीचं औचित्य साधून महिलांसाठी आयोजित हळदी कुंकू आणि स्नेह मिलन कार्यक्रमाप्रसंगी बोलताना भोकर विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार अमिताताई चव्हाण यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. यावेळी काँग्रेसच्या युवा नेत्या जया अशोकराव चव्हाण, माजी महापौर मंगलाताई निमकर, मंगलाताई धुळेकर, प्राध्यापक ललिता शिंदे, माजी नगरसेविका शांता चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणा कल्याणे, डॉक्टर रेणुका पचलिंग, माजी नगरसेविका सुरेखा पारवेकर, रंजना बोकेफोड, विश्रांती कदम, विमल खांडरे, अनुजा मोडवान, तेजमाला मोडवान, प्रतिभा गोदरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
मुदखेडच्या महिलागण सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आपण बऱ्याच वेळापासून तिलगुडसाठी थांबलात आणि हा एक सण महिलांसाठी खासकर चांगला असतो. मी बघितलंय, मी जेव्हा जेव्हा नवीन नवीन लग्न करून Nanded ला आली होती तेव्हा मी विचारायची मला सासूबाईला, हे का बायका 4 वाजले की सगळे तयार होऊन सगळे बाहेर पडतात, का जातात, कुठे जातात? मला आमच्याकडे मुंबईला हे सगळं नसतो, तिलगुडचा कार्यक्रम नसतो, म्हणजे आपल्या आपल्या घरी करून हे कार्यक्रम मुंबईसारख्या ठिकाणी, पण ग्रामीण भागात महत्व आहे. तर आम्ही सगळं शोध काढून विचार करून विचारला माहिती मकर संक्रांती का म्हणतात आणि महिलांचा सण का असतो, कोणाला माहित आहे या गोष्टी? मकर संक्रांती का म्हणतात आणि स्त्री संक्रांती जी आहे देवी संक्रांती ती कशा मकर संक्रांती का म्हणलं जातं, कोणाला माहित आहे? महिलांमध्ये माहित आहे का? हे मकर संक्रांती शब्द जो आला आहे, आपली देवी पार्वती होती, शिवाची बायको पार्वती होती, आणि तेव्हा कुठलं मुलगा कोणाचा होता? कार्तिकेय. कार्तिकेयची जी 7 आया होत्या ते कार्तिकेयला सोडून आपला कैलासला सोडून परत गेले. कैलासला सोडून त्यांनी 7 आया होत्या कार्तिकेयला. म्हणजे कार्तिकेयचा जन्म जरी शिव पार्वतीने दिला होता, पण गर्भस्थान ते कार्तिकेयचे दुसरं होतं, ते वेगळं आया होतं. ते आया त्यांना मोठं करून त्याला मग शिवाकडे परत पाठवतात आणि ते आपल्या आपल्या ऋषींकडे जाऊन राहत असतात, आपले संसार करत असतात. आणि करत असताना एक दिवस ते स्नान करायला गंगेत समुद्र म्हणजे नदीमध्ये जातात आणि ते नदीमध्ये दोन असे राक्षस असतात, किरकन आणि अजून एक नाव आहे त्याचं मला नाव लक्षात नाही, ते दोन राक्षस असतात आणि त्यांना देवानी वरदान दिलेलं असतो की तुम्हाला पाण्यामध्ये तुम्ही कोणाची लढाई केली तर तुम्हाला पाण्यामधून कोणी हरू शकणार नाही. आणि हे बायका जेव्हा ह्याची कार्तिकेची आया जे पाणी जातात ते दोन आतून खालून उठतात, राक्षसांची आई त्यांना म्हणतात जाऊन तू हे कर, माझ्या मुलांना त्यांनी मारलेला, तू माझा हे घे, लोकांचा बदला घे. त्यामुळे ते दोघं पाण्यातून वर येतात आणि हे बायकांना त्रास देतात आणि त्यांना मारायला प्रयत्न करतात. तेव्हा पार्वती देवी पार्वती वेगळं रूप घेऊन खाली येते आणि तेव्हा त्याचं रूप म्हणलं संक्रांती म्हणून तिला नाव देतात. शिव भगवान तिला संक्रांती म्हणून नाव देतात.
आणि तेव्हा जाऊन संक्रांती जेव्हा आता म्हणतो ना कुठले वाहनावर बसून आली आहे, ती खरं म्हणजे मगरवर होती. ते नदीमध्ये एक मगर होता ज्याच्यावरती उभी राहते आणि या दोघांचा वध करते, दोन राक्षसाचा. त्यामुळे विष्णूने सांगितलंय की आजपासून मकर संक्रांती म्हणून सण असेल आणि देशभरात बायका या सण साजरे करणार. <clears throat> म्हणून हे मकर संक्रांती म्हणजे मगरवर उभा राहून तिने या दोन राक्षसांचा वध केला, म्हणून मकर संक्रांती आहे आणि पार्वतीचंच रूप आहे. त्यामुळे आपण करतो, पण ह्याच्या मागची भूमिका आपल्याला कळायला पाहिजे. यासाठी मी तुम्हाला थोडक्यात मला सांगता आलं नाही, पण बरोबर आहे, पण ही गोष्ट खरी आहे. बरोबर. म्हणजे मला मराठी शब्द आता आठवत नाही म्हणून तुम्हाला बोलता आला नाही मला, पण हीच मकर संक्रांती त्यामुळे मकरवर उभी राहिलेली म्हणून मकर संक्रांती शब्द आहे. आणि आपण त्यामुळे सगळ्या बायका आणि सुवासिनी बायका एकमेकाला कुंकू देत लावतो आणि वाहन घेतो आणि त्या दिवशी तिळगुळ वाढतो. म्हणजे तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तीळ सांडू नका, माझ्याशी भांडू नका, एवढे दोन शब्द सांगून जागा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Rajratna Gaikwad, star Maharashtra news, Nanded. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.